नमस्कार मित्रांनो, प्रत्येक नातं पक्षासारखं असतं. जर तुम्ही त्याला घट्ट पकडलं तर ते मरून जातं आणि तुम्ही त्याला ढिलं पकडलं तर ते उडून जातं. पण तुम्ही त्याला प्रेमाने पकडलं तर ते कायम तुमच्यासोबत राहतं. उशीर होतो पण समजतं कोण कसं आहे ते दिसतं. दिखावा करतात काही लोक आपल्याला आपलेपणाचा पण, आणि वेळ आल्यावर सगळं समजतं. सायकोलॉजीनुसार जर कोणाला 7 मिनटं किंवा 7 सेकंदापर्यंत पाहिलं तर आपण त्याच्याकडे आकर्षित होतो. मित्रांनो, काही लोकांचे चेहरे एवढे असतात की ते आरशाला हरवून टाकतात. आजकाल लोक मनापासून दिलेल्या इज्जतीला खुश नाहीत, पण दिखावा करणाऱ्यांवर गर्व करतात. जे होणार आहे ते होऊन जातं, जे होणार नाही ते कधीच होत नाही. करणारे चिंता कधीच करत नाहीत. स्त्री जेव्हा तुमच्याकडे आकर्षित होते तेव्हा तिला वाटतं की तुमचं लक्ष तिच्याकडे केंद्रित व्हावं, पण काही लोकांना हे इशारे देखील समजत नाहीत. तर मित्रांनो, हे आपण आज जाणून घेतोय, स्त्री पुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा हा एक संकेत तिच्या पार्टनरसोबत ती खुश आहे की नाही. काही वेळा इच्छा नसतानाही ती परपुरुषाकडे आकर्षित होते. जर परस्त्री बदललेले हावभावावरून तुम्हाला समजेल की ती तुमच्याकडे आकर्षित होते. बोलता बोलता कोणत्या ना कोणत्या बहाण्याने ती तुम्हाला टच करेल, असं असेल तर ती तुम्हाला लाईक करते. तुमच्या छोट्या छोट्या बोलण्यांवर तिला लगेच हसू येतं, तर समजून जा ती तुमच्यावरती प्रेमात पडली आहे. तिच्यासमोर तुम्ही दुसऱ्या स्त्रीबरोबर बोलत असाल तर ती जेलस फील करते. यावरूनही समजू शकता ती तुमच्या प्रेमात आहे. ती मोहक नजरेने तुमच्याकडे पाहते तेव्हाही समजून जाऊ शकता ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.